तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं Mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की म्हाडाच्या काही नवीन लॉटरीज येणाऱ्या एक ते दोन महिन्यात जाहीर होणार आहेत. मुंबईतील लॉटरी संदर्भात मागच्या भागात माहिती पाहिली की मुंबईची लॉटरी सुद्धा मे एंडला कुठेतरी जाहीर होणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. कोकण मंडळाची जे काही ठाण्यातील लॉटरी आहे त्या ठाण्यातील लॉटरीची आम्हाला माहिती हवी की नेमकं जी काही घरे तयार होत आहेत त्यांची कधी लॉटरी निघणार आहे असे अनेक जणांनी कमेंट्स केल्या होत्या. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण नेमकं ठाण्यातील जी काही लॉटरी आहे बाराशे घरांची लॉटरी ती नेमकं कधी येणार आहे या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ठाण्यातील पश्चिम ठाणे पश्चिम भागातील चितळसर मानपाडा या ठिकाणी म्हाडाच्या माध्यमातून जवळजवळ बाराशे ते तेराशे घरांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे इमारती तयार आहेत, काम पूर्ण झालेलं आहे. फक्त त्या ठिकाणी काही छोटे इश्यूज बाकी आहेत आणि छोटी कामं सुद्धा लवकरच पूर्ण करून पाण्याचा जो काही महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तो पाण्याचा प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह केला जाणार आहे. कारण पाण्यासाठी जे काही कनेक्शन आवश्यक आहे, जे काही पाणी पुरवठा करणं आवश्यक आहे महापालिकेकडून, त्याच्या संदर्भातच अतिशय महत्त्वाचा निर्णय निर्णय नुकताच घेण्यात आलेला आहे. त्यामुळेच कुठेतरी ही घरे घरे विक्रीमध्ये काढता आली नाही किंवा लॉटरीमध्ये समाविष्ट करता आली नव्हती, पण आता मात्र या घराचा समावेश येणाऱ्या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो की ज्या काही लॉटरीज ठाणे विभागामध्ये काढल्या गेलेल्या आहेत, म्हणजे ठाण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी ज्या काही लॉटरीज काढल्या जातात त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळताना आपण पाहिलेला आहे. जसं की दोस्तीचे काही प्रकल्प आहेत त्या प्रकल्पावर सुद्धा मागील लॉटरीतील म्हणजे दोन हजार चोवीसच्या लॉटरीमध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाल्याचं आपण पाहिलेलं आहे. जो काही ठाण्यातील चितळसर या ठिकाणी महावीर स्क्वेअर नावाचा जो काही प्रकल्प होता त्या महावीर स्क्वेअरला आपण व्हिजिट केली होती आणि तेथील सॅम्पल फ्लॅट सहित संपूर्ण प्रकल्पाची माहिती घेतलेली होती आणि त्याच्या बाजूलाच हा म्हाडाचा अतिशय मोठा असा प्रकल्प त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्या ठिकाणची घरेही रेडी टू मूव्ह आहेत, म्हणजे अर्थातच फक्त पाण्याचं कनेक्शन असल्यामुळं त्यासाठी ते कुठेतरी त्याचं जे काही सम त्याचा समावेश केला गेला नव्हता, परंतु लवकरच त्या प्रकल्पातील पाण्याचा प्रश्न सुद्धा मिटवला जाणार आहे. या संदर्भात म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल आणि महापालिकेचे आयुक्त यांची मीटिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये या प्रकल्पाला लवकरच पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता या संदर्भातलं वृत्त आहे मित्रांनो ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या दैनिक सकाळ या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी सांगितलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला ते वृत्त दाखवण्याचा प्रयत्न करतो. चितळसरच्या घरांची जून अखेर लॉटरी, पाणी प्रश्न लवकरच सुटणार, भोगवटा प्रमाणपत्रही मिळणार.
पहा, म्हाडाच्या कोकण मंडळाने नुकत्याच काढलेल्या लॉटरीला चांगला प्रतिसाद मिळालेला असतानाच आता ठाण्यातील चितळसर येथील सुमारे एक हजार दोनशे घरांची लॉटरी जून अखेर काढली जाणार आहे. एकाच ठिकाणी मोठा गृहसाठा असतानाही पाणी नसल्याने प्रकल्पाला ओसी मिळवू शकली नव्हती. म्हणजे ज्यावेळेस आम्ही व्हिजिटला गेलो होतो मित्रांनो मागच्या चार महिन्यापूर्वी, तर त्यावेळेस ती घरे तिथे तयार होती, पण त्यावेळेस आम्हाला हे लक्षात नाही आलं की ही म्हाडाची घरे आहेत म्हणून. पण आता मात्र कुठेतरी आम्हाला क्लिक झालं की लक्षात आलं की जो काही ती जी काही घरे बांधलेली रेडी होती ती म्हाडाची घरे होती, फक्त पाणी पुरवठा नसल्यामुळेच त्या घरांना ओसी आलेली नव्हती आणि म्हणून त्याचा समावेश मागील कोकणच्या लॉटरीमध्ये केला गेला नव्हता. पुढे काय सांगितलं बघा, त्यामुळे पाणी पुरवठा सुरू झाला की ओसी तत्काळ मिळू शकणार असल्याचे म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. म्हाडाने दरवर्षी राज्यभरात सुमारे तीस हजार घरांची लॉटरी काढण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. बघा, दरवर्षी तीस हजार घरे, संपूर्ण राज्यामध्ये तीस हजार घरांची लॉटरी काढण्याचं उद्दिष्ट म्हाडाने ठेवलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या मंडळाकडून तयार घरांची लॉटरी काढण्यावर भर दिला जात आहे. गेल्या दीड वर्षात कोकण मंडळाने ठाणे आणि परिसरात जवळजवळ दहा हजार घरांची लॉटरी काढली आहे. ठाण्यात चितळसर येथे म्हाडाच्या सुमारे एक हजार दोनशे घरांचा प्रकल्प पूर्ण आहे. हा प्रकल्प उंचावर असल्याने अद्याप ठाणे महापालिकेकडून पाणी मिळू शकलेले नाही. यामुळे हा प्रकल्प पूर्ण झालेला असतानाही ठाणे महानगरपालिकेकडून भोगवटा प्रमाणपत्र अर्थातच ओसी मिळू शकली नाही. नुकतीच म्हाडाचे उपाध्यक्ष संजयजी जयस्वाल यांनी ठाणे महापालिकेच्या आयुक्तांची भेट झाली असून त्यामुळे त्यामध्ये पाणी पुरवठा करण्याबाबत चर्चा झाली. त्यानुसार चितळसर येथे मोठी पाण्याची टाकी तयार करून या प्रकल्पाला पाणी पुरवठा केला जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आता घरी ज्या लॉटरीची वाट पाहत होते त्या लॉटरीचा मार्ग कुठेतरी आता लवकरच मोकळा होणार यात मात्र शंकाच नाही. आता अजून एक महत्त्वाची बाब या ठिकाणी सांगितली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी संधी. हे काम मे अखेर होणार असून त्यानंतर पालिकेकडून लगेच ओसी मिळू शकणार आहे. त्यामुळे जूनमध्ये प्रकल्पातील घरांच्या विक्रीसाठी स्वतंत्र लॉटरी काढण्याचे नियोजन असल्याची माहिती कोकण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली. बघा, या ठाण्यासाठीच फक्त स्वतंत्र म्हणजे वेगळी लॉटरी काढली जाणार आहे. या घरांसाठी वेगळी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामुळे ठाणे परिसरात घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी मोठी संधी उपलब्ध होणार आहे. जे अर्जदार ठाण्यामध्ये घर घेण्यासाठी वाट बघत होते, ज्या अर्जदारांना ठाण्यामध्ये म्हाडाचं घर घ्यायचं होतं, अशा अर्जदारांसाठी लवकरच म्हाडाकडून खुशखबर दिली जाणार आहे आणि जूनच्या अखेरीस ही लॉटरी कुठेतरी जाहीर केली जाणार आहे. थोडक्यात काय मित्रांनो, तर त्याच पिरियडमध्ये तुम्हाला मुंबईची लॉटरी सुद्धा मिळू शकते आणि त्याच दरम्यान तुम्हाला ठाण्याची लॉटरी सुद्धा येऊ शकते. आणि या दृष्टीने तुम्ही आतापासूनच तुमचे डॉक्युमेंट्स, तुमचे अनामत रक्कम, तुमचे जे काही आवश्यक बाबी आहेत त्याची पूर्तता करून ठेवा, जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. तर लवकरच आम्ही ठाण्यातील चितळसर येथील म्हाडाच्या प्रकल्पाला व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.